स्वागतम सुस्वागतम. मी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करते. आलेल्या सर्व मान्यवरांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे ही नम्र विनंती. सर्वप्रथम आपण सर्वांचे स्वागत करते. जय जवान, जय किसान, जय विज्ञान. आज अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन डॉक्टर सी व्ही रामन यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. वैज्ञानिक संशोधकांच्या प्रयत्नांनी भारताचे नाव अग्रेसर या जगात. अशा सर्व वैज्ञानिक संशोधकांस करुणी वंदन करूया. या कार्यक्रमाची सुरुवात करूया या कार्यक्रमास सुरुवात.
असते मित्रांची, सोडवण्या अवघड उदाहरणे मदत होते सूत्रांची, सुकर करण्या जीवन मदत होते विज्ञानाची, शोभा वाढवण्या कार्यक्रमाची मदत होते अध्यक्षांची, मदत होते अध्यक्षांची. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री भोगम सर यांनी स्वीकारावे ही विनंती.
पदाधीन व शिक्षिकेला आम्ही सर्वांनी अनुमोदन देतो.
व सर्वच मान्यवरांना आदरभावे विनंती करतो की त्यांनी रोपाला पाणी घालून तसेच दीप प्रज्वलित करून डॉक्टर सी व्ही रामन यांचे प्रतिमा पूजन.
ईश्वर संज्ञे होत असते. याकरिता आपल्या शाळेतील इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी आपल्यासमोर विज्ञान गीत सादर.
कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे. दिवस कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. कार्यसिद्धीला नवस कशाला, मांसाचा नैवेद्य कशाला. कार्यसिद्धीला नवस कशाला, मांसाचा नैवेद्य कशाला. देहाची जाळून पालवी, देहाची जाळून पालवी, जागरणे उपवास कशाला. अंधपणाची टाका पोती, भविष्य आपल्या हाती रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. व्याधींचा चुकविण्यास हल्ला, वास्तुशांती विन टिकण्याई मला. व्याधींचा चुकविण्यास हल्ला, वास्तुशांती विन टिकण्याई मला. भूगोलाचे गमक जाणुनी, भूगोलाचे गमक जाणुनी, अवकाशाच्या झाला, कुणी न उरला दुसरा आता विज्ञाना विनवाणी रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. करा बुद्धीची आता ऐरण आणि विवेके घाला वेग. करा बुद्धीची आता ऐरण आणि विवेके घाला वेग. कसोटी तया उजळून घ्यावा, कसोटी तया उजळून घ्यावा. जुना नवा तो विचार आपण. विज्ञानाच्या नव्या युगाची हीच असे ती नांदी रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
याबद्दल नोबेल पारितोषिक देण्यात आले होते. याबद्दल प्रशालेतील काही बालवैज्ञानिक विचार मांडण्यासाठी.
विज्ञान दिन त्यानिमित्त आपणा सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून देशभरात मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा केला जातो. भारतीयांच्या मनात, दृष्टिकोनात तसेच विज्ञानविषयक जागृती व्हावी म्हणून राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. विज्ञान हे असे साधन आहे की ते प्रत्येक वेळी प्रत्येक सजीवाला जीवन जगताना उपयोगी पडलेले आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या जोरावर मानवाने प्रत्येक गोष्टीवर प्रगती केली आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
मी इयत्ता पाचवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव एकनाथ विद्यालय शिरोली. तुम्हाला मी आज विज्ञान दिनाविषयी काही चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. विज्ञानाची क्रांती, विज्ञानाची प्रगती, विज्ञानाची क्रांती, विज्ञानाची प्रगती, विज्ञानाचा नवा ध्यास, विज्ञानाने देशाचा विकास, विज्ञानाने देशाचा विकास. आज अठ्ठावीस फेब्रुवारी दिवशी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. आज अठ्ठावीस फेब्रुवारी दिवशी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. सुप्रसिद्ध डॉक्टर वसंत गोवारीकर हे एकोणीसशे सत्याऐंशी साली भारत सरकार विज्ञान व तंत्रज्ञान या भारत सरकारच्या वातावरण निर्माण करण्यासाठी नोबेल पुरस्कार विजेते श्रेष्ठ भारतीय भारतीय पुरस्कार देण्यात देण्यात.
पडतो गहाण, सुखामागे धावता धावता विवेक पडतो गहाण. पाण्यात राहूनही भागत नाही माशाची तहान, पाण्यात राहूनही भागत नाही माशाची तहान. नमस्कार, माझे नाव सिद्धी. आज अठ्ठावीस फेब्रुवारी म्हणजे विज्ञान दिवस. राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. विज्ञान हा मानवाला मिळालेला एक प्रभावी डोळा आहे. ज्याचा वापर तो आयुष्यात करत नाही तो खरोखरच आंधळा आहे. मित्रांनो, माणसाला असं स्वप्नात देखील वाटलं नसेल की तो पक्ष्यांप्रमाणे आकाशात उडू शकतो, प्राण्यांप्रमाणे प्राण्यांच्या बरोबरीने पळू शकतो. परंतु हे सर्व शक्य झाले ते विज्ञानामुळे. तरीही मनात प्रश्न घोंगावत असतोच की विज्ञान शाप आहे की वरदान? मित्रांनो, आपण जर विज्ञानाचा डोळसपणे आणि योग्य वापर केला तर विज्ञान हे आपल्यासाठी वरदान आहे. मित्रांनो, कोणीतरी भोंदू बाबा येतो आणि काहीतरी चमत्कार दाखवून आपल्याला वेडं बनवतो आणि आपण अंधश्रद्धेच्या आहारी जातो. म्हणून मला म्हणायचे वाटते की अंधश्रद्धा अज्ञानाने झाले वाटोळे, अंधश्रद्धा अज्ञानाने झाले वाटोळे, दे विज्ञाना सर्व जगाला ज्ञानाचे डोळे, दे विज्ञाना सर्व जगाला ज्ञानाचे डोळे. मित्रांनो, तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की विज्ञान दिन अठ्ठावीस फेब्रुवारीलाच का साजरा केला जातो? कारण अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी भारतीय भौतिकवादी सर चंद्रशेखर व्यंकट रमण यांनी भारतातील रमण परिणामाचा शोध लावला. तेव्हापासून अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
गरीब घरातील मुलगा विज्ञानाच्या जोरावर उभा राहून देशाचे राष्ट्रपती बनले. मित्रांनो, आपल्याला एका क्षणात जगाचा आढावा घ्यायचा असेल तर तो सर्व किमया ती विज्ञानाचीच आहे. मी तर म्हणते की माणसाने विज्ञानवादी होऊन डोळस जगावे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. त्यानिमित्त आपणा सर्वांना विज्ञान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रीय विज्ञान दिन अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. विज्ञान हे एक असे साधन आहे की ते प्रत्येक वेळी प्रत्येक सजीवाला आपले जीवन जगताना उपयोगी पडते. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या जोरावर मानवाने प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती केली आहे. जाता जाता एवढेच म्हणेन की विज्ञानाचा ठेवू ध्यास, देशाचा करू विकास.
विज्ञानाची प्रगती, विज्ञानाची क्रांती, विज्ञानाची प्रगती, विज्ञानाचा नवा ध्यास, विज्ञानाने देशाचा विकास, विज्ञानाने देशाचा विकास. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व भारताचे भावी नागरिक असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज अठ्ठावीस फेब्रुवारी आपण सर्व इथे राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर वसंत गोवारीकर हे एकोणीसशे सत्याऐंशी साली एकोणीसशे सत्याऐंशी साली विज्ञान तंत्रज्ञान भारत सरकारच्या विज्ञान तंत्रज्ञान खात्याचे सचिव होते. त्यावेळी त्यांनी देशात विज्ञानाचे वातावरण निर्माण करण्यासाठी व व नोबेल नोबेल पुरस्कार श्रेष्ठ विजेते भारताचे शास्त्रज्ञ सर सी व्ही रमण यांचा सन्मान करण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान दिन सुरू करण्याची योजना आखली. मित्र हो, चंद्रशेखर रमण यांनी विज्ञान क्षेत्रात अनेक शोध लावले. त्यापैकी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी ला कोलकाता येथे कोलकाता येथे रमण प्रभाव हा रमण प्रभाव हा लावलेला शोध विशेष होता. त्या त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला. आपल्या दिवसाची सुरुवात व शेवट विज्ञानाने होते विज्ञानाने होते. आजच्या युगात अभियंता व डॉक्टर्स यांनी विज्ञान व तंत्रज्ञानात मोठी प्रगती केली आहे. विज्ञानाच्या विज्ञानाच्या मदतीने विज्ञानाच्या प्रगती मदतीने मनुष्य मनुष्य अंतरिक्षात पोचला पोचला आहे. विज्ञान विज्ञान व तंत्रज्ञानातील नवीन शोधामुळे वेगवेगळी यांत्रिक उपकरणे निर्माण झालेली आहेत. यामुळे माणसाचे जगणे सोपे झाले आहे. एकविसावे शतक हे वैज्ञान एकविसावे शतक हे विज्ञान व माहिती तंत्रज्ञानाचे आहे. जर माणसाने वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगून वागले तर तर विज्ञान दिनाचा हेतू सफल होईल. आज आज या विज्ञान दिनाच्या दिवशी आपण सर्वांनी आपण सर्वांनी विज्ञानाच्या सहाय्याने देशाचा विकास करण्याचा प्रण करूया. विज्ञानाचा तसेच वैज्ञानिकाचा सन्मान करूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून आपण सर्वत्र साजरा केला जातो. आपले नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर सी व्ही रमन यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. विज्ञान प्रत्येकाला प्रत्येक विषयाची वेगवेगळी आवड असते. मला भाषा आवडतं, गणित आवडतं, तर विज्ञान आवडणारे विद्यार्थी किंवा विज्ञानाबद्दल तुम्हाला उत्सुकता पाहिजे किंवा त्यामध्ये तुम्हाला क्रिएटिव्ह थिंकिंग हा आमच्या ट्रेनिंगमध्ये एक विषय मोठा घेतला. क्रिएटिव्ह थिंकिंग विज्ञानमध्ये आहे, म्हणजे जसं आहे त्याच्यापेक्षा जर तुम्ही वेगळा विचार करत असशील, वेगळं काहीतरी करायचं असशील तर हे विज्ञानामध्ये रुची असणारे विद्यार्थी आहेत. आपण शास्त्रज्ञांनी लावलेले शोध बघितले तर तिने वेगळ्या पद्धतीने विचार केला. आता सी व्ही रामन यांनी रामन इफेक्ट लावला, म्हणजे कधी लावला तो माहित आहे का? तर परदेशामध्ये जाताना जहाजामध्ये जात होते ते. जहाजामध्ये जात असताना पाण्यावर किरण पडले, पडल्यानंतर पाण्याकडे आपण बघू शकत नाही, ते किरण परावर्तित होतात. आलं लक्षात का? पाण्यावर किरण पडले तर किरण परावर्तित होतात. त्यावरनं त्यांनी लक्षात आले की बाबा परा प्रकाशाचं परावर्तन हा शोध त्यांनी लावलेला आहे. लक्षात आलं का? अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही चिकित्सक बुद्धीनं जर त्या गोष्टीकडे बघितलं तर आपल्याला काय होतं, त्या दृष्टीनं त्याचा त्या मागचं विज्ञान आपल्याला समजतं. आर्किमिडीज यांनी एक शोध लावला. काय लावला आर्किमिडीजचा शोध? आर्किमिडीजचं झालंय का तुम्हाला?
विज्ञान दिन. तर तुम्हा सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या माझ्याकडून आणि आपल्या शाळेकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता कार्यक्रम आपला इथं संपन्न झालेला आहे. प्रत्येकानं आपापल्या वर्गामध्ये जायचं आहे. नंतर ज्यांनी जे काही जे बालवैज्ञानिक आहेत, ज्यांनी छोटे छोटे प्रयोग करून आणलेले आहेत, त्याची इथं मांडणी केली जाईल आणि नंतर तुम्ही ते पाहण्यासाठी खाली यायचं आहे. हां.